हाय नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर कसे आहात सगळे? मस्त आणि मजेत का? तर आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आज संध्याकाळचा ब्लॉग बनवतीये. दिवसभर थोडंसं काम होतं त्यामुळे व्यस्त होती, तर म्हटलं चला आता थोडासा ब्लॉग घेऊया संध्याकाळचा. आणि दिवा वगैरे लावला आहे आता, पूजा वगैरे केली. सध्या तुळशीचे लग्न चालू आहे, तर म्हटलं चला पूजा वगैरे करून घेऊ. तुळशीचे लग्न कसे करतात हे मला काय माहीत नाही बरं, कारण की कधी कोणाचं बघितलेलं नाही आहे. तर इथं आमच्या इथं मंदिर आहे, मंदिरामध्ये तुम्हाला आवाज येतच असेल, तुळशीचे लग्न चालू आहे. खूप छान हे चालू होतं नाही का, मंगलाष्टक. तर म्हणजे माझ्या माहेरी तर मी अजून बघितलेलं नाही तुळशीचे लग्न कसे करतात नाही का. आणि इथं चालू आहे, माहीत असतं तर मी नक्की केलं असतं. तर म्हटलं चला थोडं लाइटिंग वगैरे लावूया. काय झालं लाइटिंगला पण, थोडं लाइटिंग वगैरे लावूया. आणि मेथीची भाजी बनवतीये, लूज कॉन्टॅक्ट येते. तर बघा बाहेर असं लाइटिंग वगैरे चालू केले, तर छान वाटतं ना. अजून आमच्याकडे म्हणजे लाइटिंग वगैरे जे आहे ते बिल्डिंगमध्ये बऱ्याचशा लोकांचं आहे अजून. तर नंतर तुळशीचे लग्न वगैरे झाल्या होपर्यंत लाइटिंग वगैरे असते एक महिनाभर. तर आता आरती वगैरे चालू झाली, लग्न लागलं आहे तुळशीचं आणि आरती चालू झाली आहे. छान वाटतं ना. आणि मेथीची भाजी बनवतीये, म्हटलं चला मेथीची भाजी बनवूया.
मेथी नाही कारलं.
तर नाही ते कारलं उकडायला टाकलं ते सकाळसाठी आहे, कारण की सकाळी खूप गडबड असते आणि टिफिनला पटपट आवरत नाही. प्रांजलला तशी सुट्टी आहे, पण म्हटलं वेळ आहे तर आता उकडून फ्रीजमध्ये ठेवते. सकाळी फक्त मसाला काढायचा आणि कारल्याची भाजी बनवायची. आता इथं शेंगदाणे वगैरे भाजून ठेवले. इथं जे आहे मेथी, परत मिरच्या. आमच्याकडे शेंगदाण्याची भाजी आवडते, सुकी पण आवडते, पण ही भाजी जी आहे जेजुरीहून आणली होती का काल दोन जुड्या, आणि ती निवडून ठेवली आहे. म्हटलं आज बनवूया, कारण की पालेभाजी जास्त दिवस टिकत नाही. आणि चहा वगैरे झाला. आणि प्रांजल बघा बोलतीये तू थोडे भांडे घासले, आता मला थोडे घासू दे. बघा कशी भांडे घासतीये. मुली खूप पटपट मोठ्या होतात बघा ना. काय करते तू?
भांडे घास.
हे बघा किती सुंदर घासलंय तिने भांड. बापरे प्रांजल काय आहे?
काय?
नको घासू तू एवढं लवकर, काम नको करू, मोठं झाल्यावर कामच करायचे ना बाबू.
पण कला
बघा कढई कशी घासते. प्रांजल कशाला करते एवढं सगळं?
कला तर लागन मग मोठं होणार ना.
काय
कला तर म्हणून मोठं होईल.
म्हणजे काम केल्यावर मोठं होतं का?
हा.
अरे बापरे, नको करू ग बाबा, मी आहे ना करायला अजून.
अजून करायचंय.
काय करायचंय? पाणी खेळायला आवडतं ना? साबण खेळायला आवडती की मम्मीला मदत करतीये?
मम्मी.
मम्मीला मदत करती? नको बाबू, ठेव ठेव, दे ठेव. <laughs> बघा ना, जेव्हा लहान आहे तेव्हा करा, म्हणजे काम करायला मजा वाटेल. जेव्हा कर म्हटलं काम तेव्हा करणार का नाही माहीत नाही, पण बघूया. खूप छान भांडे घासती बघा, पाठी मागून घासतीये, पुढून घासतीये. काय प्रांजल, नको करू बाबू.
अगं करा तर लागल ना.
काय करावं लागेल?
ते काम करायचे
कशाला करते तू काम? बाबू मोठं झाल्यावरती हेच करावं लागतं ग, धुणं भांडी फरशी. तू मोठी हो, शाळा शिक, चांगला जॉब कर.
जॉब जॉब कोणता जॉब?
नोकरी करणार ना, तुला काय व्हायचंय?
डॉक्टर.
डॉक्टर झाल्यावरती मग आता भांडे घासणार का तू?
हा.
हा, वाव.
हा ना डॉक्टर.
इकडं सगळं खाली साबण येते तुझं, चल हो तिकडं, दे ठेवून. तर प्रांजलची चालू आहे अशी मस्ती.
कशाला ते?
तर आता मी ना शेंगदाणे भाजून घेतले, लसूण सोलून घेते, तोपर्यंत शेंगदाणे थोडे थंड होतात. पाठीमागे ना लाईट, त्यामुळे लाईट चमकतोय. तर तुम्हाला पाच मिनिटांनी भेटते मी, एकदा लसूण सोलून घेते. खेळ तिच्यासोबत.
जा ना, खरं काय नाही करत ती.
घे ना तिच्या लवकर पटकन जवळ.
अरे घे ना, काय नाही करत ती.
काय नाही करत, उतर खाली, जा जा ना.
इकडे.
नाही येणार.
नाही येत, नाही येत, तिकडे झाली बघ, तिकडे जाते ती सरळ.
घेऊ दे, हात लावू दे तिला आता, उचलू दे आता, ती काही
हात लाव ना, हात लाव.
जा उचल घे,
नाही करणार, उचलू दे.
मी थांबलेलोच आहे. अरे बंद.
ऐ बस तू गुंजन बस.
अरे अरे बस, काही नाही करत, खरं काही नाही करत. अरे खरं काही नाही करत.
जा.
घे रिमोट.
ओय
बघ, बंद केली मी, तुला काहीच नाही करत मी नाही बंद.
दे ना दे.
पुढे कर, पुढे कर. असं कर ना.
दाब म्हणा दाब.
हा, दाब. अरे.
सांग तिला सांग.
थांब, थांब. अरे ये ना, सांगतोय ना तुला.
रुको जरा सब्र करो. खाली ये तू. हे बघ. जर तू खाली आली नाही तर ती गाडी तुझ्या अंगावरती चढवली.
जा खाली.
खरं काय नाही होत बघ.
काय नाही होत तिला, किती छान आहे.
लसूण आहे त्याच्यात.
मग द्या आणि मी करते ना.
काय करते प्रांजल? जेवण करती प्रांजल?
दे टाक याच्यात, टाक लसूण, लसूण टाक.
बघा छान अशी मेथीची भाजी झालेली आहे आणि मस्तपैकी गरम गरम ज्वारीची भाकरी आणि मस्त गरम गरम भात. या सगळेजण जेवण करायला आणि पोळीसुद्धा आहे. तुम्हाला भाकर नव्हती खायची ना?
मला भाकर खायची.
मला खायची अर्धी
हम्म.
आणि दोन बनवायचे ना. भाकर भाकर म्हणत असत.
भाकर. भाकर मला काय माहिती पप्पा खाणार आहे का नाही खाणार आहे. हं?
तिला दे ना.
अहो त्याच्यावर हे ठेवा ना.
काय ठेवायचं?
हे
तू काय खाणार आहे प्रांजल? भाकरी खाणार आहे का चपाती खाणार आहे?
असं कसं काय
सगळंच खाणार आहे? नुसती भाजी हलव तू. कोण बनवतं अशी भाजी?
ताई?
ताई बनवायची ना? तुला आवडायची ना ताईच्या हातची भाजी?
हम्म.
कशी लागलेली? आता मी बनवलेली कशी टेस्ट करून सांग मला. टेस्ट करून सांग.
काय माहित आता.
अगं टेस्ट करून सांग ना. टेस्ट टेस्ट कर, कर टेस्ट.
बास. भाजी.
चपातीसोबत टेस्ट कर. कशी झाली मला सांग मग.
जसं घेऊ का?
हा रस्सा पण खायचा ना भाकरीसोबत तर अजून छान लागते. कशी आहे? छान आहे? बापरे, thank you. तू खाल्ली ना मग छानच असणार. हं? या सगळेजण जेवण करायला. तुम्ही तर लय जोरात भिडले जेवायला. भूक लागली?
भाकर आणि भाजी असल्यावर कसं सांगा.
कसं लागतं? छान ना? संध्याकाळी तर ज्वारीचीच भाजी खाल्ली पाहिजे, ए ज्वारीची भाकर खाल्ली पाहिजे.
मग
मी चपात्या तुमच्यासाठी केल्या आणि भाकर माझ्यासाठी होती.
भाकर मी म्हणलो म्हणून केलं काय?
करणारच होती मी भाकर. चला या सगळेजण मस्तपैकी जेवण करायला.
हम्म.
आम्ही पण जेवतो आता. Bye, good night. Bye, good night
Bye
Pranjal, bye, good night. घ्या काळजी सगळेजण.
bye bye.
भेटू उद्याच्या ब्लॉग.
आणि तुम्हाला बी खायचं असलं तर अशी ही मस्त अशी भाजी खा, लसूण टाकून ते, आणि शेंगदाण्याचं कूट बी खा आणि मस्त गोड गोड लाडू बी खा आणि शेव बी खा.
हम्म. लसूण टाकून ना. हम्म. हां,
सगळं म्हणजे
अय तू काय?
सगळे मजा करा फॅमिलीनी.
Bye.
Bye, good night.